बांबूपासून बनवलेल्या मखारीला मोठ्या प्रमाणात मागणी. महाराष्ट्रात काही दिवसात सर्वत्र श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी आराध्य दैवत गणरायाचे आगमन होणार आहे. आपल्या लाडक्या बाप्पाची घरगुती सजावट मध्ये विराजमान करण्यासाठी सुंदर अशा बांबूपासून तयार केलेल्या मखारी बाजारात पाहायला मिळत आहे. सुंदर आणि मनमोहक अशा मखारी मार्केटमध्ये उपलब्ध झाल्या आहेत. बांबूपासून बनवलेल्या विविध मखारी एक वेगळं आकर्षक असून ते बाजारात सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. अशा बांबूपासून बनवलेल्या मखारी विक्रीसाठी ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत. बांबूपासून बनवलेल्या मखारी या पर्यावरणपूरक असल्याने ग्राहकांनी बांबूपासून बनवलेल्या मखारीला पसंती दिली जात आहे. कर्जत तालुक्यातील कशेळे बाजारपेठेत तसेच कर्जत बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी बांबूपासून बनवलेल्या मखारी पाहायला मिळत आहेत. कर्जत तालुक्यातील कशेळे येथील मखारी बनवण्याचे व्यवसाय करणारे रोहिदास शेळके, किशोर चौधरी अ, हे सात वर्षापासून मखारी बनवण्याचे काम करीत असून ते या व्यवसायात आपला तंग टिकून आहेत. छोट्या मोठ्या तसेच मोठ्या आकाराच्या मखारी ते बनवण्यात तसेच ग्राहकांच्या मागणीनुसार वेगवेगळ्या आकारचे मखार बनवून दिली जात असते. गणेश उत्सव सुरू होण्याआधी आठ महिन्यापासून बांबूची मखारी तयारी केली जात असते. यासाठी लागणारे बांबू आदिवासी भागातून तसेच मुंबई मार्केटमधून उपलब्ध होत असतात. बांबूपासून मखार बनवण्याला खूप मेहनत करा घ्यावी लागत असल्याने रोहिदास शेळके आणि किशोर चौधरी यांनी सांगितले. दिवसभरात एक किंवा दोन मखारी बनवल्या जातात. रात्रंदिवस काम करून मखारी बनवल्या जातात. साधारणतः पाचशे ते हजार रुपये या किमतीपासून ते बारा हजारापर्यंत मखारी उपलब्ध आहेत. या सर्व कामासाठी कुटुंबातील सदस्य मला मदत करत असल्याचे शेळके आणि चौधरी यांनी सांगितले. दोन हजार सतरा पासून थर्माकॉल वर बंदी आल्यापासून बांबूच्या मखारीला मोठी मागणी वाढली आहे. तसेच या मखारी पर्यावरण पूरक असल्याने त्याच्या पर्यावरणाचा कोणताही ऱ्हास होत नाहीये. बांबूपासून मखार बनवायला साधारणतः लहान साईज बाराशे रुपये, मोठी साईज अठराशे रुपये खर्च येत असतो. गणपती सीझनमध्ये साधारणतः अडीचशे ते तीनशे मखारी विक्री केली जाते. मखार बनवण्याच्या सात आठ कारागीर लागतात. बांबूच्या मखारीला ग्रामीण तसेच शहरी भागातही मोठ्या प्रमाणात मागणी आहे.